हॅलो, S M Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण मुगाच्या डाळीचे थालीपीठ बनवणार आहोत. तर इथे मी आता थोडंसं दोन चमचे गव्हाचं पीठ, दोन चमचे डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. घट्टच बनवायचं आहे हे. तर आता आपण गॅसवर तवा ठेवून घ्यायचा आहे किंवा पॅन ठेवून घ्यायचा आहे आणि आपण याचे थालीपीठ आपल्या मुगाच्या डाळीच्या वरणापासून बनवले तरी चालतात किंवा करू शकतात. इथे मी आता थोडंसं तेल टाकून घेते आणि त्याच्यात आपण थोडंसं पीठ वाढवल्यामुळं थोडं मीठ आणि तिखट लागत असेल तर तिखट टाकून घ्यायचं आहे वरून. पूर्ण आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि एकच चमचा इथे आपण टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने असे मस्त थालीपीठ असे छान लागतात हे. तुम्ही सॉससोबत किंवा मेयोनीजसोबत पण खाऊ शकता किंवा असे नुसते खाल्ले तरी चालतात किंवा दह्याची चटणी वगैरे असेल तरी पण छान लागतात हे. असे पण खाल्ले तरी, नुसते खाल्ले तरी पण खूपच छान लागतात. हे टाकून झाल्यानंतर पाच मिनिटानंतर आपण त्याला उलटून घ्यायचं, त्याला होऊ द्यायचं आहे थोडंसं. तर इथे बघू शकता आपण अशाच पद्धतीने थालीपीठ टाकून घ्यायचे आणि छान असे शेकून घ्यायचे. असे डाळ उरले तरी आपण करून खाऊ शकतो. झटपट होणारी अशी रेसिपी आहे, तर नक्की करून बघा. तर चला याला उलटून घ्यायचं आहे. तर असे छान आपले थालीपीठ तयार होतात. थोडं तेल टाकून घ्यायचे आणि कमी गॅस करूनच असे शेकायचे. बघू शकता असे छान आपले थालीपीठ तयार होतात. अशाच पद्धतीने शिजू द्यायचे आणि अशा पद्धतीने सगळे थालीपीठ करून घ्यायचे. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.